यश हे सूर्यप्रकाशा इतकं तेजस्वी असतं. त्याला सोन्याची झळाळी असते आणि त्यात निर्भेळ आनंद असतो. पण हे यश कुणालाही सहजासहजी मिळत नाही. त्यामागे असते एक कठोर तपश्चर्या, त्याग आणि प्रचंड कष्ट. बिरदेव डोनेच्या वाट्यालाही हे सगळं आलं. UPSC 2024च्या पूर्वपरीक्षेला देशभरातून 13,40,000 मुले बसली होती. त्यापैकी फक्त 14,627 मुलं मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरले, म्हणजे केवळ 0.01%. यापैकी 2845 उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरले व सरते शेवटी फक्त 1009 उमेदवारांची अंतिम निवड झाली. म्हणजे 13,40,000तून निवडले गेले फक्त 1009 उमेदवार. टक्केवारी सांगायचं झालं तर यशस्वी झालेल्या उमेदवारांचं प्रमाण आहे अवघं 0.007%. आणि यामध्ये एक होता कोल्हापूरचा बिरदेव सिद्धप्पा डोणे. त्याची रँक होती 551. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की IPS होण्याचा बिरदेवचा मार्ग किती खडतर होता. असं यश मिळवणारा तो एकटाच नाही. पुण्याचा अर्चित डोंगरे हा तर देशात तिसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. शिवांश झगडे याने तर वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात IAS होण्याची किमया साध्य केली. यवतमाळच्या आदिबा अहमद या मुलीने तर अतिशय बिकट परिस्थितीत 142वी रँक मिळवून IAS होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. तिचे वडील एक सामान्य रिक्षा ड्रायव्हर आहेत. असे अनेक गुणवंत मुले राज्यात व देशात आपल्याला आढळतील, पण बिरदेवने सगळं मार्केट जाम केलं आहे. त्यामागचं कारण म्हणजे त्याची घरची परिस्थिती आणि त्याचं सरळ साधं असणारं व्यक्तिमत्व. बिरदेवच्या या 24 कॅरेट यशाचं गमक जाणून घेण्यासाठी आपण त्यामागच्या 8 मुख्य कारणांवर आज चर्चा करणार आहोत.